जय शिवराय मित्रांनो, आपण आलो आहोत सरनोबत प्रतापराव गुजर यांचे स्मारक नेसरी. सदरील माहिती तिथे असणाऱ्या स्तंभावरून देत आहे. वेडात मराठे वीर दौडले सात. छत्रपती शिवरायांचे सरसेनापती प्रतापराव गुजर हे महापराक्रमी व प्रतापी वीर पुरुष होते. प्रत्येक रणसंग्रामात शत्रूला अक्षरशः झोडपून काढणारे प्रतापराव म्हणजे एक झंझावत वादळ होते. स्वराज्याची दीर्घकाळ निष्ठेने सेवा करणाऱ्या प्रतापरावांच्या लढाया सांगणेस इतिहास मुका आहे, पण रणगाजींचा ज्ञात इतिहास दैदिप्यमान पराक्रमाने भरलेला आहे. इसवी सन 1660 साली शिवरायांच्या घोडदळात गुप्तहेर म्हणून शिलेदारी करणारे प्रतापराव 24 एप्रिल 1660 साली संभाजी कावजी या स्वकीय महाकाय सरदाराचा द्वंद्वयुद्धात पराभव करतात व 1663 साली शाहिस्तेखानास सिंहगड हल्ल्यात जबरी मार देतात. शिवराय आग्र्याच्या कैदेत असताना प्रतापराव समर्थपणे राज्य सांभाळतात. सुटकेनंतर शिवरायांनी सरनोबत केलेले प्रतापराव बालाघाट, परांडा, हवेली, कलबर्गे, कल्याण, औसे, उदगिरी, भागानगर म्हणजेच हैदराबाद, पातशाहीपर्यंतचा मुलूक मारतात. 17 ऑक्टोबर 1670च्या दिंडोरी नाशिक रणसंग्रामात दाऊद खान व इखलास खान यांचा पराभव करतात. याच साली वराडातील म्हणजेच विदर्भातील लाडाचे कारंजे हे समृद्ध शहर लुटून स्वराज्यासाठी 1 कोटीची संपत्ती आणतात व सुरतेतील दुसऱ्या स्वारीत महकूबसिंह राजपूत या 20,000 सैन्यासह आलेल्या सरदाराचा पराभव व वध करतात. इतिहास या युद्धास कर्ण अर्जुन युद्ध असे संबोधतो. फेब्रुवारी 1672मध्ये 60,000 सैन्यासह आलेल्या दिलेर खानाचा साल्हेर येथे पराभव करतात. मोगलांना हादरवणाऱ्या या मैदानी युद्धास इतिहासात खूप महत्त्व आहे.
20,000 सैन्यासह आलेल्या बेहलोल खानाचा 15 एप्रिल 1673 रोजी उमराणीजवळ पराभव करणारे प्रतापराव दाटी तृण धरून परत न येईन म्हणणाऱ्या बहलोलला धर्मवाट म्हणून सोडून देतात. काय निमित्त सला केला, शिपाईगिरी केली, सेनापतीसारखे वागला नाही, असा महाराजांच्या बोलण्याचा सल प्रतापराव मनी धरतात. नेसरी खिंडीतले बलिदान, महाशिवरात्र, 24 फेब्रुवारी 1674. बहलोलने नेसरी कुपे दरम्यानच्या खिंडीत तळ देऊन स्वराज्यावर पुन्हा आक्रमण केले. तेव्हा प्रतापराव सामानगड परिसरात होते. त्यांनी महाराजांकडे कुमक मागितली. हा वरचेवर येतो, यासी गर्दीस मिळून फत्ते करणे न पेक्षा आम्हासी तोंड दाखविणे नाही, असे महाराज उलट लिहितात. उपलब्ध सैन्यासह लढून विजयी व्हा, असा त्याचा अर्थ होता. उद्विग्न प्रतापरावांनी आपल्या 6 साथीदारांसह नेसरी खिंडीत बेहलोलच्या सैन्यावर हल्ला केला. तुंबळ युद्ध झाले व प्रतापरावांचे सह सर्व धारातीर्थी पडले. नेसरी खिंड पावन झाली. शिवावर 7 देहांच्या बिल्वदलांचा अभिषेक झाला. दगडात दिसतील अजूनही तिथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनही रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनही मेघमातीचा. अद्याप वीरांनी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात. प्रतापराव गुजर व त्यांच्या 6 साथीदारांना मानाचा मुजरा.